यांचं उपोषण अखेर स्थगित झालेलं आहे. हाके आणि वाघमारेंचं दहा दिवसांपासून उपोषण सुरू होतं. उपोषण भुजबळांच्या नेतृत्वातील शिष्टमंडळाच्या प्रयत्नांना यश आलेलं आहे. Laxman Hake आणि नवनाथ वाघमारे यांचं दहा दिवसांपासून उपोषण सुरू होतं आणि अखेर आज हे उपोषण स्थगित करण्यात आलेलं आहे.
आम्ही लोकसभेत जायचं नाही, आम्ही विधानसभेत जायचं नाही. आम्ही अधिकार क्षेत्रामध्ये तुमचे दहा, तुमचे वीस असतील तर आमचं एक सुद्धा नको आहे. आणि हे जर चालू राहिलं तर देशामध्ये आम्हाला विधानसभेत आणि लोकसभेत सुद्धा आम्हाला
Laxman हाकेंचं उपोषण अखेर स्थगित झालेलं आहे. दहा दिवसानंतर हे उपोषण स्थगित झालंय. दहा दिवसांपासून विविध मागण्या घेऊन हे उपोषण सुरू होतं. ओबीसी आरक्षण बचाव यासाठी हे उपोषण सुरू करण्यात आलं होतं. मात्र सरकारने मागण्या काही अंशी पूर्ण केल्यामुळे समाधान Laxman Hake यांचं झालेलं आहे आणि त्यांनी काही दिवसांसाठी उपोषण स्थगित केलंय. मात्र जर राहिलेल्या मागण्या पूर्ण झाल्या नसतील तर पुन्हा एकदा आपण उपोषणाला बसणार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. दहा दिवसांपासून हे उपोषण सुरू होतं. Laxman Hake यांचं उपोषण स्थगित झालेलं आहे.